गाईज, मला कळायला मी कसं दिसत आहे.
अगं बाय माझा पिंट्या.
तो गेम बजाना पड़ेगा.
Before and after. वा बापरे, काय फरक आहे बाबा. हाय, हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून मित्रांनो. सो Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. सो मित्रांनो, आता आमचा शूट चालू आहे. बघा, इथं आमचा शूट चालू आहे थोडा. इथं आम्हाला शूट घ्यायचा आहे. आज गोलेवाल्याचा शूट आहे. सो इकडेच एक गोळावाला होता, एक गोळावालाचाच व्हिडिओ होता अजय सरचा, तो व्हायरल झाला होता. तोच गोलावाला भेटला आम्हाला. सो त्यांच्यासोबत आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे. सो तेच आमची तयारी चालू आहे. मग त्यानंतर आम्हाला संदेश मामाच्या इथं जायचं आहे. संदेश मामाच्या इथं जेवण आहे आमचा. काल आमचा उद्देश मामाच्या इथं पाहुणचार होता, आज आमचा संदेश मामाच्या इथं पाहुणचार राहणार. सो आम्ही शूट लवकरात लवकर करतो, आम्हाला मामाच्या इथं जायचं आहे. हा गाईज, किती कष्ट करते आमची कोयना ते.
ते चेहरा दाखव जरा.
बघा इकडे बघ, बघा अशी नाही मिळणार झाडूवाळी, मॉडेल झाडूवाळी यार.
अशी झाडूवाली मिळेल काय? अरे एवढी मॉडर्न झाडूवाली,
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
पावडर बिवडर क्रीम बिम
तर गाईज, आता आमचा शूट आहे. सो इथं गोड्यावाल्याचा शूट घ्यायचा आहे सर आम्हाला. इथं अनन्याताई डिश घेत आहे. हो अनन्याताई, अनन्याताई डिश घेत आहे. ठीक आहे. आणि इथे झाडू मारायची प्रॅक्टिस चालू आहे. काय झालं, गोळा खायचा आहे? तर काही मला बाळ बनवणार आहे आता, कचल वगैरे लावणार आहे.
अरे तेवढं बोट नको लावू.
हा लाव गे, लाव लाव.
ए अगं नाही तेवढं नको. शांत बस गाई. ए हो काजल मागून.
बराबर. बघा काही शूट चालू आहे, मी बाळ बनत आहे.
आई अशी लावते.
बाळ शिवानी.
जा खेळायला बाळा.
उंची बांधते का बरोबर? गाईज, मला कळायला मी कसं दिसत आहे.
अगं बाय माझा पिंट्या.
मी लाल लेकरू बनलो आहे, बाळ बनलो आहे मी. तर शूटला जायचं आहे. बघा इथं आता गोळ्याचा शूट आहे आता आमचा. आणि इथं माझा मेकअप वगैरे करून दिलाय. आणि इथं बघा लय घाण दिसत आहे बोलते मी. मग मी कसं दिसत आहो मी? लहानपणी असंच करून द्यायचे की तुम्हाला? हा असंच.
असंच क्यूट दिसायचं.
हा हा क्यूट दिसत आहे म्हणते काही तुम्ही.
हे बघ कुठं कुठं हात धरायला लागतं. दे गोळा.
तर काहीच आमचा गोल्याचा शूट झालाय.
15
मी लहान लेकरू बनलो होतो, म्हणजे की बाळ बनलो होतो छोटासा. सो माझे आमचे 2 शूट होते, सो 2 शूट कंप्लीट केले. सो मित्रांनो आता आम्हाला संदेश मामाच्या इथे जायचं आहे जेवण करायला. आज आमचा पावनचार आहे तिथं. सो लवकरात लवकर पूर्ण घामाला घाम झालो आहे, ऊनच एवढं आहे.
घामाघाम झाले आम्ही व्हिडिओ बनवून.
सो त्यामुळे सो मित्रांनो मी आता आंघोळीला जातो आणि तुम्हाला भेटतो मी फ्रेश झाल्यानंतर. चला तर काहीच आम्ही रेडी वगैरे झालो आहे. <laughs> माझा काजल निघतच नव्हता, तर काय करू, एवढं घासून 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 काढला. पहिले आलो आंघोळ करून मी आणि अजय सरनं माझा फेस बघितला
अरे हाय असं का
आणि अजय सरनं सांगितलं की तुझं काल काजल जसंच तसंच आहे म्हणून. सो मी डबल अंदर गेलो, मग परत मग मी पूर्ण वॉश वगैरे केलं मी फेस. मग त्यानंतर मग मी रेडी झालो. आता चालू आहे गाईज मी संदेश मामाच्या इथं जेवण करायला. आम्हाला इन्व्हिटेशन आहे, म्हणजे पावनचार आहे आमचा. सो आम्ही जातो संदेश मामाकडे. टाटा बाबू. सगळं ऑनलाईन आहे म्हटलं मामा, ऑनलाईन आहे सगळं. <laughs> सगळं ऑनलाईन आहे.
सगळं ऑनलाईन केला.
जेवले मामा? कसं आहे अजय सर विदर्भाचं ऊन?
एक नंबर ये, 10 नंबर ये, 3 नंबर.
एक नंबर ना?
पूर्ण तुटून गेला पण तरी काम चालू आहे.
जान अजूनपर्यंत आहे त्याच्यात.
काय बघा कूलरची हालत बघा कशी झाली, पण कूलर काम एक नंबर.
क्वालिटी.
हालत खराब आहे, काम मध्ये खराब आहे नाही.
हा हवा खूप लागत आहे.
एवढ्या वर्षाचा सर्व्हिस
हा हवा.
10 वर्ष.
आज चिकू आहे, याचा बर्थडे आणि माझा बर्थडे एकाच दिवशी येतो है ना रे?
इकडे बघ.
आपल्या दोघांचा बर्थडे. हाय कर इथं, हाय हाय कर, हाय हाय हाय. हा संदेश मामाचा मुलगा आहे चिकू. म्हणजे याचं नाव काय बाप्पा? याचं नाव पण विसरलो मी. नाव काय तुझं? काय आहे तुझं निकनेम आहे तुझं? असं नाव काय तुझं? उत्कर्ष. हा उत्कर्ष नाव आहे. आणि दुसऱ्याचं सुशांत आहे, तो सगळ्यात मोठा, मग पूर्वी आहे उत्कर्ष.
एक बार एक बार एक बार एक बार एक बार. बघा ते सलाद संदेश मामानं केलंय पूर्ण डिझाईन. आणि ही बघा
सोनूबाई या.
या
आजकालची सुनबाई बोले सासूबाईला.
सोनबाई.
अच्छा.
आमच्या घरी.
अच्छा चिकू, चिकू तुझ्याकडे आहे आणि सुशांत तुझ्याकडं.
काय पण म्हणा.
अरे वा. काय जेवणामध्ये डिश बघा, खेमाची भाजी आहे, चपाती आणि भात आहे.
भात घे.
वाव. सो आता आम्ही जेवण करतो गाईस. आमचा पावनचार आता चालू झालाय. सो नॉनव्हेज आहे का इथं, सो आम्ही जेवण करतो.
लिंबू देते आणि
ताई अजून मी दोघं जण सोबत जेवणार आहे. इथं मामा. विदर्भाचं जेवण म्हणजे विदर्भाचं खरं. एक नंबर मामा, एक नंबर. आणि रोहिणी ताई आणि चिकू एकाच ताटामध्ये बसले बघा. चिकू, ए चिकू. चला काही जेवण तर झालं, आता गार गार दही, दही घे दही.
दही.
एक नंबर.
पहिले का तोंड असं केलं मग?
पहिले आंबट लागलं, मग अंदर साखर होती ना, मग गोड लागली. मामाच्या घरी येऊन तर ते कसं आज वाटत आहे आपल्याला की मामाच्या घरी या, जेवण करा. जेव्हा इथं होतं तेवढं काय वाटायचं नाही, आता बाहेर गेलो राहतो ना आपण पुणेला, त्यामुळे असं भेटते आपल्याला जेवण तिकडं पुण्याला.
हा, तेच.
खूप दिवसानंतर एवढं चांगलं जेवण भेटलं काही, ते पण खेमा नॉनव्हेज. मजा आली. अजय सर मजा आली का? अजय सर बघा. सुशांत, चिकू. गाईज आता अनन्याताईचं चॅनल.
तो गेम बजाना पड़ेगा.
सो आता आम्ही व्हिडिओ लावणार आहे कार्तिक दादाच्या लग्नात, बांगड्याचा कार्यक्रमचा लावलाय आता. हा हा, अरे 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 अरे. द्यायचे तुम्ही इकडे बघा. हा. किती वर्षापूर्वीचा? 2 वर्षापूर्वीचा. हा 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 पप्पा. हा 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 बाबा. पवन दादा, पवन दादा. बघा काय अनन्याताई बघा किती बारीक आहे. आणि बघा अनन्याताई आता कशी दिसत आहे. ए अनन्याताई. हा.
अरे या चिकू, चिकू तू आहेस ना? हा चिकू, अरे बापरे, आ, आ, बापरे. आ, वा वा पप्पा, आ हिरो.
विषय झाला आणि आज खिमा मिळाला है ना? Thank you.
वडक्कम मामा, thank you जेवणासाठी.
तू हा तू आहे, ही कोयना, तिसा, संदेश मामा, या संदेश मामा, उद्देश मामा, संदा हा पण तूच आहे, उद्देश आहे का?
उद्देश मामा
हा उद्देश.
आणि संदेश मामा
आणि खाली ते
खाली संदेश मामा उद्देश
खाली ये दोघं भाऊ.
वाटते काय?
बाप रे बाप, एवढा लहानपणी घोड्यावर बसायचे तू.
बाप रे बाप, लहानपणी घोड्यावर मामा.
लहान वयापासून ट्रेनिंग आहे.
समोरचा उद्देश संदेश होय, मागचा उद्देश.
Before and after. वा बापरे, काय फरक आहे बाबा.
बड़ी बातचीत इंडस्ट्री के लोगों से.
ते
बातचीत इंडस्ट्री के लोगों से पूरी पिक्चर बची.
आणि आता सेम कोण दिसते माहितीये का?
हे फोटो लावायचा पहिला.
हा, इकडे रे तू सुशांत.
नाही.
आता सुशांत दिसते तसं.
सुशांत
हा.
चहा प्यायला या. कुठं? घरी.
मामा thank you for जेवणासाठी.
कसं झालं खिमा? सांगा लवकर, पाया पड लवकर सांगा.
एक नंबर मामी, एक नंबर झाला तुम्हाला. Thank you, एक नंबर.
पाया पड. ए मामी. ए!
या दोघांची जोडी आहे, या दोघांची जोडी आहे.
अरे बापरे, आशीर्वाद आशीर्वाद.
जोडी आमची.
बाय.
हे
ठीक आहे.
हां, तर काही आमचं जेवण वगैरे झालं आहे. सो संदेश मामाच्या इथं मस्त जेवण केलं. खेमाची भाजी बनवली होती, नॉनव्हेज, एवढी मस्त भाजी होती काही. सो काय सांगू तुम्हाला, मस्त पोट भरून जेवण केलं. त्यानंतर मग आम्ही व्हिडिओज वगैरे लावले कार्तिक दादाच्या लग्नाचे. सो 2-3 वर्षा पहिले अजय सर कसे दिसायचे आणि अनन्याताई पण कशी दिसायची आणि माझे लॉंग केस होते त्या टाइम आहे ना, लॉंग केस आणि बीएड पण होती, जुबेर आणि बीएड पण होती मला मस्त.
तुझे लॉंग होते, तू होतास जुबेर.
सो काही 2 वर्षापूर्वीच्या बघितले व्हिडिओ चांगले वाटले. सो आता काही आम्ही घरी जातो. अरे काय झालं?
अरे देवा, जा की म्हणते हे ना मला.
<laughs>
सो काय आता आम्ही घरी
आणि हे बघा दोघं ना.
हे ना,
आणि विदर्भाचं ऊन कसं वाटतं?
अरे बापरे, डेंजर आहे.
डेंजर आहे बाबा हे विदर्भाचं ऊन खरं.
सारखंही नाही, मोहिनी सारखंही नाही. श्रुती आता कुठं आहे रे?
श्रुती आता तिच्या घरी आहे.
तिच्या घरी आहे.
अच्छा,
तुला आठवण आहे का तिची? नाही.
नाही येते तिची आठवण.
आता आपल्या घरी येईल.
ओके.
धनके देखलू तुई ननी सिना मनके चिनलू ना।
इथे बघा कृष्णाचा फोटो आणलाय मी. आता बघतोय वर्धेच्या घरात लावतो नाही तर पुण्याच्या घरात लावतो. सध्या तर वर्धेच्याच घरीच लावतो.
नको मग तिकडेच लावून तो.
डोळे बघ कसं मला.
अरे भारी आहे.
कृष्णा इथं डोळे बंद करते आणि इथं डोळे उघडते. गाईज आता आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये. अजय सर अनन्या ताईला काहीतरी नूडल्स वगैरे खायचे आहे. सो आम्ही मार्केटमध्ये चाललो आहे. तो इथं सत्यम मामा आला आहे. सत्यम मामा, अजय सर, अनन्याताई आणि रोहिणीताई सर आहे सोबत आणि मी पण. सो आता आम्ही जातो मार्केटमध्ये काहीतरी खायसाठी. आणि दिवसभरापासून बाहेर नाही निघलो आहे. तेच आम्ही मामाला पाहुणचार केला संदेश मामाना. त्यानंतर मग डायरेक्ट घरी आलो, मग आराम केला आम्ही. काही नाही, रात्र झाली आहे गाईस, येऊ काहीतरी खाऊन चटर पटर.
चटर पटर
तर गाईस आता आलो आहे आम्ही बडे चौकमध्ये नूडल्स खासाठी. सो इथं बनत आहे नूडल्स.
ग्रेव्ही त्याचा चांगला नाही राहत. जो ड्राय देतो ना त्याच्यावर थोडासा तो कापून देतो सगळा.
सो गाईज आम्ही आलो आहे आलू टिक्की पार्सल घ्यासाठी. आलू टिक्की खासाठी वर्ष लागतो, म्हणजे वेट करावा लागतो, 2-2 वर्ष लागतो.
दोन दोन वर्ष.
अजय सरला खूप आवडते आलू टिक्की.
मी आल्यापासून म्हणावले आलू टिक्की, आलू टिक्की, आलू टिक्की.
आलू टिक्की, आलू टिक्की.
बरं, बदाम शेक कुठे गेला? पान लाया, क्या लाया?
गाईज नूडल्स वगैरे खाणं झालं आहे, राईस पण खाल्ला आम्ही आणि आता मी पान खाल्ला आहे. आता आलू टिक्की पार्सल घेत आहे. तो आम्ही आता जातो घरी. पाणी टाकायचं आहे तर पाणी टाकायचं आहे मी.
तीन बालट्या टाकल्या आणि एवढं बाकी आहे. रात्री पाहिजेच ना. आणि या विदर्भात ऊन एवढं जास्त आहे ना, इथे किती पण पाणी टाका आणि किती पण कूलर लावा, कमी आहे. हिटिंगच एवढे म्हणजे. तर काही खूप दिवसानंतर राऊंड मारायला जात आहे. अजय सर आहे, म्हणजे आमची फॅमिली खूप दिवसानंतर राऊंड मारायला जात आहे जेवण वगैरे झाल्यानंतर. बघा अजय सर आहे, पप्पा, रोहिणीताई आणि समोर आहे अनन्याताई आहे. <laughs> कसं तो आम्ही आता राऊंड मारायला जात आहे. <laughs> काय झालं तुला? हा कसं वाटतं ते? हा म्हणते अनन्या ते विदर्भात येऊन आपलं गाव तर आपलं गाव आहे ना, बरोबर ना? चला जाऊया आपण. कुठे जाते? कुठे टिक्की खाऊया मामाला गावाला आणि खाऊया.
टिक्की खाऊया. मामाच्या गावाला जाऊया. आलू टिक्की आलू टिक्की, आलू टिक्की. ए, आपण कसं करत होतो, कसं करत होतो कुठे वेळ नाही आपण आलू टिक्की, आलू टिक्की.
कसं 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 काय? इकडे बघ. हे काहीच आता आम्ही घरी आलो आहे आणि घरी आल्यानंतर अजय सरना आणली आहे आलू टिक्की पार्सल. सो अजय सर, कसं वाटतंय तुम्हाला एवढ्या वर्षानंतर आलू टिक्की खाताय?
मस्त वाटते. एवढं दिवस आपण फोनवर बोलायचं आलू टिक्की खायची, आलू टिक्की खायची, आलू टिक्की खायची.
आलू टिक्की सो टेस्ट करून सांगा आम्हाला, टेस्ट करून सांगा आम्हाला कशी आहे.
फायनली तो दिवस आला.
दम आहे ना? टेस्ट मायने रखते ना बॉस. काय बोलायचं, बरोबर की नाही?
टेस्ट मायने रखता है बॉस.
आणि इथं काहीच आम्ही पार्सल आणलं आहे मम्मीसाठी, नूडल्स वगैरे घेऊन आलो आहे. आणि काय बदाम शेक आणला आहे ना, तो आता थोड्या वेळामध्ये बदाम शेक खातो. कोण आहे? ओ कोण आहे?
मैं हिरोईन हूँ.
अच्छा, ही फोटोच बघत आहे वाटते.
हे बघ आमचे फोटो.
अच्छा, वा वा वा, बघ बघ बघ.
पाजी तुसी ग्रेट हो.
इश्क न छड्डे कुछ भी पल्ले हो गई तू।